मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळते की आता ह्या प्रभूंच्या घरामध्ये सर्वजण छान प्रकारे रंग खेळत असतात, एन्जॉय करत असतात. आता हा जो काही रंगपंचमीचा सण असतो हा सर्वजण सेलिब्रेशन करत असतात. तेवढ्यात आता एकमेकांना सर्वजण रंग लावत असतात. आता निधीसुद्धा तिथे हातामध्ये कलर घेऊन आलेली असते आणि तेवढ्यात आता तेजस समोरून येतो. तेजस या निधीला बोलतो की अगं निधी, आई नाही आली का? त्यावर निधी बोलते की नाही, नाही आली आई. अहो दाजी, मी कुणाला माहीत आणलं का माझ्याबरोबर बघा ना. तेवढ्यामध्ये विनीत लगेच आता समोर येतो. विनीतच्या गालाला थोडासा कलर लागलेला असतो. आता विनीत सर्वांसमोर येऊन उभा राहतो. हा तेजस या विनीतकडे बघत राहतो. दुसरीकडे आता मानसी जी असते ती किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यामध्ये गायत्री पण तिच्याजवळ असते. आता मानसी या आपल्या गायत्रीला बोलते की काय मग काय सुरू आहे वहिनी तुमचं? तर गायत्री बोलते की आता काय, तू काय फिनिशिंग स्कूलमध्ये टॉपरला आहे आणि घरामध्ये किचनमध्ये सुद्धा एक नंबरच आहे, मला कसली तू जिंकून देणार, असं गायत्री ह्या मानसीला बोलत असते. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की वहिनी, फक्त एकाच मार्काचा फरक होता बरं का, त्यामध्ये एवढं काहीतरी आहे, असं पण इकडे ही मानसी आता ह्या आपल्या गायत्रीला सांगत असते. त्यानंतर गायत्री बोलते की हे बघ मानसी, तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. त्यानंतर आता मानसी पोळ्या करत असते. तेवढ्यात आता आभा तिथे येते. आभा ह्या दोघींनाही बघते. आभा ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आता आभाला ह्या गायत्रीशी बोलायचं असतं, परंतु आता तिथे ही मानसी असते, त्यामुळे हे काही आभाला बोलता येत नसतं. आता आभा ही खुणावून या गायत्रीला सांगते की विनीत हा आलेला नाही आहे. तेवढ्यामध्ये मानसीचं लक्ष या आभाकडे जातं. मानसी लगेच आभाला आभा असा आवाज देते, तर गायत्री लगेच तिच्याकडे बघते. त्यानंतर मानसी बोलते की आभा, तू इथे काय करतेस? अगं तुझी सर्वजण वाट बघत असतील, बाहेर जा, खेळ थोडासा रंगपंचमीचा खेळ, एन्जॉय कर, असं मानसी ही आभाला सांगत असते. परंतु कसलं काय, आभाच्या डोक्यात तर दुसरंच टेन्शन असतं. आभाला विनीत बरोबर पळून जायचं असतं. इकडे ही गायत्री आणि आभा पुन्हा दोघी एकमेकींकडे बघतात आणि तेवढ्यामध्ये आता मानसी त्या दोघींकडे बघत राहते. तर गायत्री पुन्हा आपापल्या कामाकडे लक्ष द्यायला सुरू होते. इकडे ही जी काही आभा असते ती हळूहळू गायत्रीकडे बघत असते आणि मानसीचं लक्ष आता चांगलंच या आभाकडे असतं. दुसरीकडे विनीत आणि ही निधी दोघेही तेजस समोर आलेले असतात. तेवढ्यामध्ये निधी ह्या तेजसला बोलते की बघ, याला थोडा वेळसुद्धा नाही माझ्यासाठी, रोज काम करत असतो. तेवढ्यामध्ये विनीतला बोलतो नी अगं आलो ना निधी, मी का बोलतेस असं? त्यावेळेस आता निधी बोलते की ह्या वर्षीची जी रंगपंचमी आहे ना ती खूप छान आहे बरं का. तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की कसली रंगपंचमी महत्त्वाची, नुसती गोंधळाची रंगपंचमी आहे ह्या वर्षी, असं पण आता तेजस बोलत असतो. त्यानंतर आता इकडे जो काही हा सूरज असतो, सूरज आणि हा जो विनोद हे दोघेही एकमेकांच्या अंगावर खूप रंग टाकत असतात. तेवढ्यामध्ये आता तेजसच्या अंगावर रंग टाकण्यासाठी हा विनीत तिथे जातो. हा लगेच तेजस तिथून पळून जातो. तर सूरज लगेच विचार करू लागतो की याला पळायला तरी काय झालं.
तेवढ्यामध्ये सुनंदा लगेच बोलते की लग्नानंतरची पहिलीच होळी आहे तेजसची, त्यांना काय झालं सेलिब्रेशन चांगलं करायला. तेवढ्यामध्ये आता दिनेश पण जवळच असतो, या तात्यांच्या गालाला सुद्धा कलर असतो, सर्वांच्या गालाला कलरच लावलेला असतो. त्यानंतर आता हा सूरज लगेच बोलतो की आता दोघे एकमेकांना स्पर्श करू शकत नाही, परंतु एकत्र रंग नक्कीच लागू शकतो. मोठ्या बाईंनी त्यांना तसं सांगितलं आहे ना, त्यामुळे ते नाही रंग लावू शकत एकमेकांना, असं पण सूरज आता आपल्या मनाशी बोलत असतो. आणि आता सूरज जो असतो, सूरज आता आपल्या हातामध्ये खूप कलर घेतो आणि सर्वांच्या गालाला लावत हॅपी होली हॅपी होली असं म्हणत असतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदा जी असते ती निधीला आणि ह्या विनीतला घरामध्ये बोलवते. दुसरीकडे मानसी आभाजवळ जाते आणि मानसी आभाला बोलते की नेमकं काय झालं आभा, तू कसला विचार करतेस? तू अशी अपसेट जर राहिली तर घरातील सर्वांना प्रश्न वाटेल की आबाच्या मनात काय सुरू आहे. अगं मी तुला सांगितलं ना की आपण बोलणार आहोत घरच्यांशी, तू तुझ्या डोक्यामध्ये जे विनीतचे विचार आहेत ना ते बाजूला ठेव आणि हा जो काही मुवमेंटचा चांगला क्षण आहे ना तो सेलिब्रेट कर, असं पण इकडे ही मानसी आबाला सांगत असते. दुसरीकडे आता गायत्री पोळ्या लाटत असते. पुन्हा मानसी आबाला बोलते की जा बरं तू बाहेर. तेवढ्यामध्ये आता सूरज हा मानसीजवळ येतो आणि मानसीच्या गालाला कलर लावण्यासाठी पुढे येतो. तर मानसी बोलते की अहो सूरज दादा, मला खूप कामे आहेत, येते मी बाहेर. त्यावेळेस सूरज बोलतो की वहिनी तू अगोदर बाहेर चल, कामं रोजचीच आहेत, तुझा नवरा जो आहे तो तुझ्याशिवाय कुणाशीच होळी खेळायला तयार नाही. तर मानसी बोलते की अहो सूरज दादा, आमचं व्रत सुरू आहे, आम्ही दोघे एकमेकांना स्पर्श नाही करू शकत, नाही कलर लावू शकत ना, असं पण इकडे आता ही मानसी सूरज दादाला सांगत असते. अहो अजून स्वयंपाक करायचा आहे सूरज दादा, खूप कामे पडली आहेत, मावशी ओरडतील, असं पण मानसी या सूरजला सांगत असते. तर आता सूरज लगेच बोलतो की त्यानंतर सूरज आता आबाला थोडंसं हसण्यासाठी सांगत असतो, परंतु आबा काही हसायला तयार नसते. त्यानंतर आता आबा लगेच या सूरजकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता हा विनीत लगेच इथे घरी आलाय असं सूरज या आबाला सांगतो. आता आबा खूप खुश होते, कारण विनीत आल्याचं ते जेव्हा ह्या सूरजकडून कळतं तर गायत्री लगेच आबाला बोलते की अगं विनीत आलाय मग जा ना आबा तू. त्यावेळेस इकडे आबा ही गायत्रीकडे बघते. त्यानंतर आता मानसी ह्या गायत्रीकडे बघते. त्यावेळेस ही गायत्री ह्या मानसीला सुद्धा बाहेर जाण्यासाठी सांगत असते. तर सूरज लगेच बोलतो की बघा गायत्री वहिनीसुद्धा जेवण बनवण्याची जी काही जबाबदारी आहे ती घेतात, वहिनी तुम्हाला हा होळीचा रंग खेळायला काय अडचण आहे, असं पण इकडे हा सूरज दादा आपल्या मानसीला बोलतो आणि तिला तिथून घेऊन जातो. त्यानंतर इकडे ही गायत्री आणि आबा पटकन एकमेकींच्या जवळ येतात. गायत्री ही आबाला लगेच बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघे विनीत आणि तू आत्ताच्या आत्ता पळून जा, तुम्हाला हाच एकमेव खूप मोठा पर्याय आहे, आज खूप चान्स आहे तुम्हाला पळून जायचा, असं पण गायत्री ही आबाला सांगते. आता आबा काही जायला तयार नसते, परंतु गायत्री ही पटकन आबाला तेथून काढून देते आणि लगेच आपल्या मनाशी बोलते की आत्ता कुठेतरी ही रंगपंचमी साजरी होणार प्रभूंची, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मित्रांनो आता विनीत आणि निधी दोघेही आपल्या हातामध्ये कलर घेऊन इकडे ह्या सुनंदाच्या, दिनेशच्या सर्वांच्या गालाला कलर लावत असतात, तात्यांचे सुद्धा, आणि सर्वजण खूप खुश होऊन बघत असतात. तेवढ्यामध्ये तेजस आणि विनोद हे इकडे कलर खेळत असतात. विनोद आता ह्या तेजसला चांगलंच पळवत असतो. त्यावेळेस विनोद बोलतो की अरे एक माझी शेवटची इच्छा म्हणून कलर लावू दे ना, असं पण आता हा विनोद या तेजसला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता तेजस आणि मानसी दोघे समोरासमोर येतात. विनीत आणि आबासुद्धा समोरासमोर येतात. आता आबाला खूप बरं वाटतं. सुनंदा ही त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यात आता सूरज लगेच बोलतो की आपला दादा माहीत आहे ना मानसी वहिनीकडून कलर लावून घ्यायला तयार नाही आहे बरं का. तर मानसी तेजसकडे बघत राहते. त्यानंतर आता हा सूरज जो असतो तो गुलाबी कलर खूप आपल्या हातात घेऊन येतो आणि तो तेजस समोर आणतो. आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. आता सूरज बोलतो की बघा आता आपला तेजस कसा रंगतोय. तर सुनंदा लगेच बोलते की प्रेम जर असेल ना माणसाचं तर प्रेमाच्याच रंगात सर्व रंगतात. निधी आणि विनीत एकमेकांकडे बघतात. तिकडे आभासुद्धा या विनीतकडे बघत राहते. आता मित्रांनो ह्या विनीतवर आभाचंही प्रेम असतं आणि निधीचंही प्रेम असतं. आता काय होणार हे सुद्धा बघायला खूप इंटरेस्ट येणार आहे. त्यानंतर आता इकडे विनीत आता खूप खुश होऊन या आपल्या आबाकडे बघत असतो आणि ह्या निधीचं लक्ष पूर्ण ह्या विनीतकडे असतं. त्यानंतर आता तेजस आपल्या दोन्ही हातामध्ये खूप कलर घेतो आणि हळूच असा हातावर समोर घेऊन त्यावर फुंकर मारतो आणि हळूच तो कलर आता मानसीच्या चेहऱ्यावर जाऊन पडतो. आणि बघा मित्रांनो, न स्पर्श करता आता ह्या आपल्या मानसीच्या चेहऱ्याला कलर लागलेला असतो. तेव्हा आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघतात आणि सर्वजण खूप टाळ्या वाजवत असतात. सुनंदा तात्या खूपच खुश झालेले असतात, कारण आता तेजसकडून मानसीच्या गालाला कलर लागलेला असतो. त्यामुळे तात्या आणि सुनंदाला खूप आनंद झालेला असतो. आता निधी पण टाळ्या वाजवत असते, सूरज पण हसत असतो आणि दिनेश पण हसत असतो. आबासुद्धा खूप खुश असते, कारण आता विनीत तिथे आलेला असतो. त्यावर आता तेजस हा मानसीकडेच बघत राहतो. तर सुनंदा बोलते की एकच नंबर तेजस. त्यावेळेस आता सूरज बोलतो की खरोखर मानलं बरं का तेजस राव, कमालच करून टाकली आहे पूर्ण. आता सूरज लगेच बोलतो की चला फिनिशिंग स्कूलच्या टॉपवर आपल्या वहिनी मॅडम, आता तुम्ही तेजस रावांना कलर लावा तुम्ही, असं पण आता सूरज आता ह्या वहिनींना बोलत असतो. तर मानसी त्या कलरच्या ताटामधून थोडासा हातामध्ये कलर घेते आणि तो कलर आता हळूच या केसांमध्ये तो कलर थोडासा घालते आणि तो या तेजसच्या समोर एका केसांच्या झटक्यामध्ये तेजसच्या गालाला तो कलर लागतो आणि तेव्हा मात्र सर्वजण खूपच खुश होतात. तेजससुद्धा मानसीकडे बघत राहतो आणि मानसीसुद्धा तेजसकडे बघत राहते. सर्वजण पुन्हा खूप खुश होऊन टाळ्या वाजवतात.
आता इकडे तेजस या मानसीला एकच नंबर असं बोलतो. त्यावेळेस आभा ही विनीतकडे बघत राहते आणि विनीतसुद्धा टाळ्या वाजवत असतो. सर्वजण खूपच खुश असतात. आता इकडे सर्वजण पुन्हा एकमेकांच्या हातामध्ये कलर घेऊन सर्वांना एकमेकांना कलर लावत असतात. आता तेजस आपल्या बहिणीजवळ येतो आणि आपल्या आबाच्या गालाला सुद्धा कलर लावतो. तर आबासुद्धा खूप खुश होऊन आपल्या दादाकडे बघत राहते. त्यानंतर आता आबा थोडासा आपल्या हातात कलर घेते आणि तो कलर ह्या सर्वांना लावत असते. तेजसने छान प्रकारे म्युझिक लावलेलं असतं आणि सर्वजण छान त्या म्युझिकमध्ये एकमेकांना कलर लावत असतात आणि छान डान्स पण करत असतात. तेवढ्यात गायत्री दरवाजामध्ये येऊन सर्वांकडे बघत राहते, कारण खूप छान सर्वजण खूपच खुश असतात आणि एकमेकांना कलर लावून एन्जॉय लुटत असतात. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की आता काय, आता आभा सर्वांना चेहऱ्यांना काळं फासून इथून पळून जाणार आहे, हे नाही माहीत तुम्हाला अजून, असं पण इकडे ही गायत्री जी असते ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस येतो आणि गायत्रीच्या गालालाच कलर लावतो. आता तर ही गायत्री खूप मोठ्याने तेजस असं ओरडते आणि सर्वजण या तेजसकडे बघत राहतात, गायत्रीकडे पण. गायत्री बोलते की तेजस तुला माहीत आहे ना मला रंग लावायला आवडत नाही. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की त्यामुळेच लावला वहिनी मग तुम्हाला कलर. अहो वहिनी होळी आहे, आता रुसवे फुगवे सर्व विसरून जायचं आणि आनंदाच्या रंगामध्ये पूर्ण रंगून जायचं असतं, समजलंस का, असं पण आता तेजस या गायत्रीला बोलतो. थांबा ना थोडासा अजून लावतो असं म्हणत आता तेजस पुन्हा त्या गायत्रीला कलर लावण्यासाठी जातो. तर ही गायत्री खूप मोठमोठ्याने ओरडत असते. त्यानंतर तेजस बोलतो की चला आता सरड्याला चांगला रंग छान प्रकारे लावलेला आहे, आता आपण मोठमोठ्याने गाणे लावूयात आणि छान डान्स करूयात असं पण तेजस बोलतो आणि पुन्हा खूप गाणे लावून देतो आणि आवाज वाढवून देतो आणि सर्वजण आता डान्स करत असतात. आणि ही गायत्री जी असते ती खूप रागाने सर्वांकडे बघत राहते. विनोदसुद्धा छान डान्स करत असतो. त्यानंतर आभा ही विनीतजवळ येते आणि आभा ही विनीतच्या चेहऱ्याला कलर लावते. विनीतसुद्धा आभाला कलर लावत असतो. आता आभा ही विनीतला पळून जायचं असं खुणावून सांगत असते. तेवढ्यात गायत्रीचं लक्ष त्या दोघांकडेच असतं, परंतु विनीतला काही एवढं सत्य माहीत नसतं. विनीत आता कलरच खेळत असतो. सर्वजण खूपच कलर खेळत असतात. पूर्ण जो कलर असतो तो संपत आणलेला असतो. त्यानंतर आता गायत्री बोलते की मला फक्त हरलेला चेहरा बघायचा आहे. त्यावेळेस इकडे आभा ही विनीतला एका कडेला घेऊन येते आणि बोलते की आपल्याला आत्ताच्या आत्ता पळून जायचं आहे, आपल्या घरचे आपल्या लग्नाला होकार नाही देणार, त्यामुळे मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. विनीत चल तू माझ्याबरोबर, आपण जाऊया पळून, असं पण इकडे ही आबा जी असते ती ह्या विनीतला बोलत असते. आबा विनीतला विचारते की तुझं प्रेम आहे का माझ्यावर? तर इकडे विनीत बोलतो की हो आहे ना.
त्यावेळेस इकडे आभा बोलते की मग आपल्याला आत्ताच्या आता पळून जायचं आहे. त्यावेळेस विनीत बोलतो की अगं थोडा वेळ दम धर, जाऊ आपण, एवढी घाई कशासाठी, असं पण इकडे आता ही आभा बोलत असते. त्यावेळेस इकडे निधी जी असते, निधी तेजसला विचारते की विनीत कुठे आहे, तो इथे दिसत नाही आहे. त्यावेळेस आता इकडे तेजससुद्धा विनीतला इकडे तिकडे बघू लागतो आणि बोलतो की गेला असेल इकडे तिकडे पाणी प्यायला, नको टेन्शन घेऊ, असं पण इकडे तेजस या निधीला बोलतो. त्यानंतर आता तेजस आणि मानसी दोघे एकमेकांजवळ येतात. तर मानसी ही या तेजसला विचारते आभा कुठे आहे, आभा आणि विनीत इथे नाही आहे असे मानसी ही तेजसला सांगते. त्यावर तेजस बोलतो की थांब मी घरामध्ये जाऊन बघतो. आता तेजस इकडे घरामध्ये येतो आणि आभाला आभा आभा खूप आवाज देत असतो. त्यावेळेस इकडे विनीत आणि हा आभा दोघे इकडे दोघे एका बाजूला जाऊन बोलत असतात. तर आभा विनीतला सांगते की इकडे आता निधीसुद्धा ह्या आपल्या बहिणीकडे येते आणि मानसीला बोलते की ताई अगं तुला मी कसं सांगू, आज मी खूप खुश आहे असं निधी ही आपल्या मानसीला सांगत असते. अगं तुझी चॉईस खूप ग्रेट आहे ताई, तेजस खरोखर एक जादूगार आहे, तो कुणालाही कन्व्हिन्स करू शकतो, काही करू शकतो असं पण आता ही निधी जी आहे ती मानसीला बोलत असते. त्यानंतर आता निधी लगेच या मानसीला सांगते की विनीत तिकडे यायला तयार नव्हता, परंतु तेजसमुळे तो आला आहे. ताई ॲक्च्युली ही गोष्ट जी आहे ती मी तेजसला सांगितलेली आहे आणि मनापासून मला ती तुला सांगायची ताई, असं पण निधी ह्या आपल्या मानसीला बोलते. त्यावेळेस आता इकडे मानसी बोलते की तुझं कोणावर प्रेम आहे हे मला कळलेलं आहे. तर दुसरीकडे आता ही गायत्री जी असते ती ह्या आभाला आपली बॅग नेऊन देते, त्यामध्ये आभाचे सर्व ड्रेस असतात. आता आभा ती बॅग हातात घेते तर गायत्री बोलते की आता तुम्हाला मी पुढचं सांगते कसं करायचं, कुठे जायचं काय. त्यानंतर गायत्री आता सर्व आभाला आणि या विनीतला प्लॅनिंग सांगत असते नेमकं कसे पळून जायचं. तर इकडे गायत्री ही या विनीत आणि ह्या आभाकडे बघते तर आभा आता या गायत्रीला बोलते की वहिनी thank you बरं का. त्यावेळेस इकडे ही विनीत आणि आभा दोघे ह्या गायत्रीच्या पायांचे आशीर्वाद घेतात आणि दोघे तेथून निघतात. आता गायत्री बोलते की पटकन जा, मला जर कुणी बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं पण ही गायत्री या विनीत आणि आबाला बोलत असते. त्यानंतर ही गायत्री आता दोघांनाही तिथून पटकन काढून देते. इकडे आता सर्वजण रंगपंचमीचा खेळ खेळत असतात. निधी जी असते, निधी ही या मानसीला बोलते की अगं शेवटी मी तुझी मोठी बहीण आहे, तू का माझ्याशी बोलली नाहीये. तर इकडे ही जी काही निधी असते ती बोलते की माझं विनीतवर खूप प्रेम आहे, त्याच्याशीच मला लग्न करायचं आहे, मी नाही जगू शकत त्याच्याशिवाय, असं पण निधी ह्या आपल्या मानसीला बोलत असते.
त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता गायत्री ही सर्वांना सांगते की तुमची जी प्रभूची लेक आहे ना, तिने सर्व प्रभूंच्या तोंडाला काळं फासलेलं आहे. तर सर्वजण विचारतात की नेमकं काय झालंय. त्यावेळेस इकडे ही गायत्री बोलते की अहो, जी आभा आहे ना, आभा ही घरातून पळून गेलेली आहे असं. पण जेव्हा आता ही गायत्री बोलते तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तात्या आणि सुनंदाला सुद्धा खूप धक्का बसलेला असतो. दिनेश, तेजस, गायत्री सर्वजण बघत असतात आणि इकडे तेजसला सुद्धा या आबाने जे काही घरामध्ये लेटर लिहून ठेवलेलं असतं ते मिळालेलं असतं आणि तेजस ते लेटर वाचू लागतो. तर मित्रांनो, आता आभा आणि विनीत हे दोघे पळून जाऊन लग्न करणार का हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर मित्रांनो अगदी मनापासून धन्यवाद.